Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
राज्यातल्या दोन प्रादेशिक पक्षात फूट पडल्यानंतर होणारी राज्यातली ही पहिली विधानसभा निवडणूक. प्रचारासाठी सगळ्या पक्षांचे बडे नेते मैदानात होते. सभा झाल्या, भाषणं झाले, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. पण यंदाची निवडणूक आणखी एका कारणासाठी महत्त्वाची आहे, कारण राज्यभर ज्या नेत्यांचा बोलबाला असतो, ज्यांची उठबस गल्लीपासून दिल्लीपर्यंत असते, असे अनेक नेते या आपल्या मतदारसंघाबाहेर प्रचाराला फिरकले नाहीत. ते यंदा मतदारसंघातच अडकून राहिले. ते नेते कोण, ते मतदारसंघ कोणते, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहतात Mumbai Tak. पहिलं नाव आहे राज्याचे माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांचं. prithviraj chavan हे karad दक्षिण मतदारसंघातून तिसऱ्यांदा विधानसभा निवडणूक लढवत आहेत. त्यांच्यासमोर भाजपच्या अतुल भोसलेंचं तगडं आव्हान आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पृथ्वीराज बाबांचा नऊ हजार एकशे तीस मतांनी विजय झाला होता. या लढतीकडे यंदा सर्व राज्याचं लक्ष लागलं आहे. दुसरं नाव आहे अजित पवारांचे आमदार hasan mushrif यांचं. hasan mushrif एकोणीसशे नव्याण्णव पासून विधानसभेवर kagalमधून निवडून जात आहेत. यंदा दोन हजार चोवीसला त्यांच्यासमोर भाजपमधून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेले samarjeet ghatge यांचं आव्हान आहे. दोन हजार एकोणीसला मुश्रीफ यांच्या विरुद्ध samarjeet ghatge अशी झालेल्या लढतीमध्ये मुश्रीफ यांचा अठ्ठावीस हजार एकशे तेहतीस मतांनी विजयी झाला होता. यावेळी घाटगेंना शरद पवारांचं बळ आहे, त्यामुळे मुश्रीफ यांना मतदारसंघात शेवटच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत अडकून ठेवण्यात घाटगेंना आता तरी यश मिळाले. नेमकं निकालामध्ये का कुणाला यश मिळतं हे तेवीस तारखेला समजून येईल. तिसरं नाव आहे gulabrao patil यांचं. जळगाव ग्रामीण मतदारसंघातून एकनाथ शिंदेचे उमेदवार आहेत gulabrao patil. दोन हजार चौदा पासून या मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतात. यंदा gulabrao patil यांच्यासमोर uddhav thackeray चे उमेदवार गुलाबराव देवकर यांचं आव्हान आहे. दहा वर्ष कॅबिनेट मंत्री राहिलेल्या gulabrao patil यांना मतदारसंघाबाहेर पडता आलं नाही. पुढचं नाव आहे अजित पवारांचे आमदार dilip walse patil. दिलीप वळसे पाटील हे कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत राज्याचे. आंबेगाव मतदारसंघातून एकोणीसशे नव्वद पासून सलग ते आमदार आहेत. आंबेगाव मतदारसंघात देवदत्त निकम विरुद्ध दिलीप वळसे पाटील अशी ही लढत आहे. गेल्या वर्षी अजितदादांसोबत जाऊन वळसे पाटलांनी शरद पवारांची साथ सोडली. यंदा वळसे पाटलांना शरद पवारांचे उमेदवार देवदत्त निकम यांचं तगडं आव्हान आहे. sharad pawar देवदत्त निकम यांच्या प्रचारासाठी गेले तेव्हा त्यांनी वळसेंना पाडा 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 असं नाव घेत जाहीर आवाहन केलं होतं. तसेच आता पुढचं नाव आहे छगन भुजबळ यांचं. येवल्यातून दोन हजार चार पासून आमदार असलेले छगन भुजबळ यंदा मतदारसंघाबाहेर प्रचारास जास्त सक्रिय नसल्याचं दिसलं. भुजबळ यांनी शरद पवारांची साथ सोडून दादांसोबत असल्याचं गेल्या वर्षी दाखवून दिलं. तसेच शरद पवारांनी त्यांच्या विरोधात माणिकराव शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. माणिकराव शिंदेंसाठी सभा घेताना sharad pawar म्हणाले की भुजबळांची प- विचारधारेवर निष्ठा नाही, त्यांनी पक्ष, जनता, नेतृत्वाचा विश्वासघात केला, आता त्यांना धडा शिकवण्याची वेळ आली आहे. त्यामुळे भुजबळ यंदा जिंकणार का हे येत्या तेवीस तारखेला निकालातूनच कळणार आहे.
पुढचं नाव आहे uddhav thackeray उमेदवार bhaskar jhadhav यांचं. bhaskar jhadhav यांनाही मतदारसंघाच्या बाहेर पडता आलं नाही. कोकणातील गुहागर मतदारसंघात दोन हजार नऊ पासून bhaskar jhadhav आमदार आहेत. विरोधकांना आपल्या भाषणातून घाम फोडणाऱ्या भास्कर जाधवांना विरोधकांनी यावेळेस मतदारसंघातच अडकून ठेवलं. त्यांच्यासमोर यंदा राजेश बेंडल यांचं आव्हान आहे. तसेच पुढचं नाव आहे भाजपचे नेते मंत्री girish mahajan यांचं. जामनेर मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याण्णव पासून या मतदारसंघात girish mahajan आमदार आहेत. त्यांच्यासमोर यंदा sharad pawar आंचे उमेदवार दिलीप खोडपेंचं आव्हान आहे. त्यामुळे यंदा girish mahajan विजयी होतात का हे येत्या तेवीस तारखेला समजेल. तसंच पुढचं नाव आहे sudhir mungantiwar. हे चंद्रपूरच्या बल्लारपूर मतदारसंघात प्रतिनिधित्व करतात. यंदा ते विधानसभेच्या निवडणुकीतच आपल्या मतदारसंघात अडकून राहिले. congress चे संतोष रावत यांचं मुनगंटीवार यांच्यासमोर आव्हान आहे. एकनाथ शिंदेचे मंत्री तानाजी सावंत, दादा भुसे, शंभूराज देसाई, उदय सामंत, दीपक केसरकर, अब्दुल सत्तार हे आपापल्या मतदारसंघातच प्रचारात जास्त सक्रिय होते. तसेच कधी काळी फक्त विधानसभेचा अर्ज भरताना घेतलेली प्र-, सभा ते प्रचाराची सांगता सभा घेणारे अजितदादा यंदा baraamati त जास्त ताकद लावताना दिसले. त्यामुळे उद्या होणाऱ्या मतदानात कोणाच्या प्रयत्नांना मतदार साथ देतात ते येत्या तेवीस तारखेला निकालात कळेल. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच विधानसभेच्या सर्व अपडेट्स आणि मतदानानंतर होणाऱ्या एक्झिट पोलसाठी पाहत राहा Mumbai Tak.